कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष Pasha Patel आपल्यासोबत आहेत, ज्यांना शेतकरी चळवळीतला एक चळवळ्या म्हणजे चळवळ्या चेहरा जो आहे ते म्हणून ओळखलं जातं. पाशाभाऊ खूप बोलतात, त्यांच्याकडे बोलण्यासारखं खूप आहे, उदाहरणं देखील खूप असतात, ते आता आपल्याला ऐकायला मिळतील मला असं वाटतं.
चुकीला चूक आणि बरोबरीला बरोबर म्हणलं पाहिजे. त्याचं नाव Pasha Patel आहे. मी काय म्हणलं की मी मोदींचं कौतुक का केलं का तर आम्ही निम्मी मागितली.
बरोबर.
मी ऍग्रिकल्चर प्राइस कमिशनचा महाराष्ट्राचा चेअरमन म्हणून आणि म्हणलं आधा तो करो यार. त्यांनी म्हणलं आधा क्यों रे, पुरे का पुरा करेंगे, म्हणून त्यांचं अभिनंदन केलं मी. आणि दुसरं सोयाबीनच्या संदर्भामध्ये आपण जो प्रश्न विचारला ते बरोबर आहे. ऑगस्ट एकवीस मध्ये अकरा हजार सोयाबीनचा भाव होता देसाई साहेब. Bacchu Kadu बच्चू कडूचं लई मस्त आहे, कधी इकडून कधी तिकडून, ते अपक्ष म्हटल्यानंतर काही चालतंय, बरोबर आहे का? आता ऐक ऐकून घ्यायचं, एक प्रश्न विचारणं सोपं आहे, मी उत्तर देऊ लागलोय आणि सत्तेत राहून उत्तर देऊ लागलोय मी.
पा- पाशाभाऊ, मी मी
एक एक मिनिट ऐका,
कसं आहे,
शेतकरी आहे, मी शेतकरी, मी जर
एक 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 मिनिट
यांना
पिकवलं मी जर पिकवलं तर मी अपेक्षा ठेवू नये का?
ऐका, तुम्ही तुम्ही दोघही तुम्ही दोघही शांत बसा, तुम्ही दोघही शांत
मी अपेक्षा ठेवू नये का सरकारने मला भाव
हे
बसा, ऐका जरा,
द्यायचा आहे?
हे राज्य मूल्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहे.
एक मिनिट ऐका. मी इकडे ऐका, मी खऱ्या इकडे ऐका, तुम्हाला इकडे ऐका माणूस म्हणून.
तुम्ही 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 सात हजार रुपये भावाची शिफारस केली आणि पाच हजार जाहीर केले, याच्यावर बोला.
अरे तेच बोला, अरे थांबा ना, मला पूर्ण, अरे
बजेटमध्ये पैसे नसन
बरं, मुद्दा पूर्ण करा, मुद्दा पूर्ण
हा
तर राज्य सरकार
करा.
माझं झाल्यावर बोलायला लावा ना
बच्चू भाऊ,
चढ उतार निधी.
यार, काय
बच्चू भाऊ,
तुम्ही मार मलेशियान हे सांगायची
कमाल आहे.
हा
अरे रे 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 रे
गरज नाही हो. हे एवढं
ते ते नको, थेट सांगा,
रे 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 रे
कशाला सांगताय तुम्ही?
थेट सांगा,
रे रे रे.
आम्हाला काय मूर्ख बनवता का
अरे समजून घ्या रे बाबा, हे माझ्या राजा.
भाव मिळाला की नाही मिळाला पाशा भाऊ?
त्यांना त्यांना जरा एक मिनिट त्यांना
हा
तुम्ही? मला एका प्रश्नाचं उत्तर द्यावं.
सांगा ना, त्यांना सांगा ना, एक एक मिनिट ऐका,
ऐका ना,
आता सात हजार भावाची शिफारस यांनी केली
एक मिनिट ऐकून घ्या, एक मिनिट ऐका जरा,
मी मी एक पर्याय सांगू का?
आणि सरकारनं पाच हजार जाहीर केले,
एक मिनिट ऐका जरा. मी काय,
बरं, उद्योग
मी याच्यावर एक
याचा दोन हजार
उद्योग मंत्र्यांना बोलायचं,
अरे ऐका ना जरा,
रुपयाचा फरक भरून कसा काढून ते सांगा.
ऐका ना,
अरे तुम्हाला खरं ऐकायचं का नाही? नाटक नाही करायचं मला. मला खरं काय चाललंय आणि खरं काय व्हायला पाहिजे आणि कसं होतंय या तिन्ही गोष्टी सांगणारा प्रथम पुरुषी एक वचनी माणूस कोण असेल तर त्याचं नाव Pasha Patel आहे.
मला मला मंत्री महोदयांना अजून अजून विचारायचं आहे पाशा भाऊ.
ठीक आहे, नीट ऐका. नाही नाही, एक मिनिट थांबा, माझं पहिलं सोयाबीन पूर्ण करतो, ऐका.
हा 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 हा
आम्ही सोयाबीनला शेतकऱ्याच्या मनात जे भाव आहे ते भाव मिळण्यासाठी मी आयोगाचा अध्यक्ष म्हणून पस्तीस टक्के इम्पोर्ट ड्युटीची मी शिफारस केली होती केंद्राला. ऐकाव जरा, अरे ऐका ना, सरकार केंद्र सरकारने दिले किती?
बरं, बोला ना, बोला ना. हा
वीस वीस ड्युटी वाढवली. मी मागितली किती होती? पस्तीस. पस्तीस जर मिळाली असती आणि माझ्या काही ज्या सूचना होत्या ते जर झाल्या असत्या तर आता जे काही शेतकऱ्याच्या मनामध्ये राग आहे ते राग झाला नसता. त्याचा राग आम्ही भोगलो Bacchu Kadu साहेब, तुम्हाला बोलून काही नाही, आम्हाला लोकांनी निवडणुकीमध्ये झटका दिला. जरा ऐका, अरे ऐक, अरे ऐकावं जरा ते.
अजूनही पाळन तुम्हाला.
आता सांगतो तुम्हाला, सोयाबीनचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर मी आता काल माननीय पंतप्रधानांना एक पत्र लिहिले.
हा बरं, त्यांनी पत्र लिहिले. हा, पत्र लिहिले, पुढं
याला आता मी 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 खऱ्या अवकातीवर उतरेन. आपल्याला विषय जर कळत नसेल तर बोंबलून काही मिळत नसते,
अहो
पारायण करू
लक्षात ठेवा.
उद्योगमंत्री थांब,
नका हो,
एक मिनिट
तुम्ही
डायरेक्ट सांगा ना.
ऐका, जिथं जिथं प्रश्न मिटतंय तिथं मी काय मागितलंय ते तुम्हाला सांगतो.
पत्र लिहिलंय, पत्र लिहिलंय. हा हा सांगून द्या. हा
मी सांगितलंय की देशामध्ये सोयाबीनचा प्रश्न तयार व्हायला त्याला सगळ्यात महत्वाचं कारण आहे की आमच्या देशामध्ये नव्वद lakh metric ton de oil cake सोयाबीनची तयार होती.
हम्म हम्म
डी ऑइल केक म्हणजे पेंड. आमच्या देशामध्ये साठ लाख मेट्रिक टन ही कोंबड्याला डीओसी लागते, दहा लाख टन ही गाईला जनावराला लागते, वीस लाख टन वीस लाख मेट्रिक टन शिल्लक राहती. ते सोयाबीनला भाव मिळू देत नाही. त्याचं कारण एक क्विंटल सोयाबीन गाळलं तर अठरा टक्के तेल निघतंय आणि ब्याऐंशी टक्के पेंड निघते. जर ऐका ना एक मिनिट, अरे ऐका ना, अरे ऐका ना, ही पेंड निर्यात केल्याशिवाय, एक मिनिट ऐका, ही पेंड निर्यात झाल्याशिवाय सोयाबीनला भाव मिळू शकत नाही.
काय काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे?
ग्रामीण भागातल्या उद्योगावर अ, माझं मत या ठिकाणी मांडतो. सोयाबीनवर आणि कापसावर अ, जोरदार चर्चा सुरू आहे, पण ग्रामीण भागामध्ये देखील रोजगार कशा पद्धतीनं आवश्यकता आहे आणि ग्रामीण भागामध्ये रोजगार बनला नाही असं कुठं नाही आहे. मी एक महाराष्ट्रातलं अतिशय महत्त्वाचं उदाहरण मी आपल्याला देतो, गडचिरोली.
बर,
गडचिरोली हा जिल्हा नक्षलिस्ट डिस्ट्रिक्ट म्हणून ओळखला जातो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळखला जातो. पण पुढच्या वर्षी याच तारखेला मला तुम्ही इथे बोलवा, मी तुम्हाला गडचिरोली जिल्हा हा आता नक्षलवादी जिल्हा राहिलेला नाही, नक्षलवादी जिल्ह्याचं परिवर्तन हे उद्योगनगरीमध्ये झालेलं आहे अशा पद्धतीचे पुराव्यानिशी देईन. आणि ह्याला पुरावे आहेत, त्याच्यामध्ये काही फार मोठं पॉलिटिकल मायलेज घेण्याची काही आवश्यकता नाही. गडचिरोलीमध्ये लॉईड्स नावाचा प्रकल्प, व्यंकटेश नावाचे एक उद्योजक आहेत, त्यांना जरी आता कोणी फोन लावून विचारलं तरी चालेल, त्यांनी पहिलं धाडस केलं आणि त्यांनी स्टील इंडस्ट्रीमधला पहिला पंचेचाळीस हजार कोटीचा प्रोजेक्ट हा गडचिरोलीमध्ये एस्टॅब्लिश करायला सुरुवात केलेला आहे. त्यांच्या पाठोपाठ सुनील जोशी नावाची व्यक्ती आहे, त्यांनी दहा हजार कोटीचा प्रकल्प नक्षलवादी क्षेत्रामध्ये टाकलेला आहे. आणि आता जे एस डब्ल्यू पंचवीस हजार कोटीचा प्रकल्प टाकतोय, पंच्याहत्तर हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट त्याच्यामध्ये होते. आपण शेतकऱ्यांचा विचार करतो, आपण सगळ्यांचा विचार करतो, पण मी तुम्हाला हे पुराव्यानिशी सिद्ध करून देऊ शकतो की हे प्रकल्प आल्यानंतर शेकडो नक्षलवाद्यांनी बंदुका टाकल्या आणि ते आज या इंडस्ट्रीमध्ये कामाला लागलेले आहेत.
स्थानिकांना रोजगार मिळणार केवळ गडचिरोली राज्यात सगळीकडे.
स्थानिकांना रोजगार मिळतोय, स्थानिकांना स्थानिकांना रोजगार मिळतोय.
माझ्याकडचा वेळ संपलाय.
हा,
आपल्या तिघांचे धन्यवाद. खरं तर या ग्रामीण महाराष्ट्राचा पुढला अजेंडा नेमका कसा असला पाहिजे किंवा नेमकं काय केलं पाहिजे या विषयाला घेऊन आपण आपली मतं मांडली.
ओके.
ठीक आहे, वादविवाद होतात, वादविवादातनच खरं तर नवनिर्मिती होते, हे तितकंच खरं आहे. पण ताईमाई अक्का विचार करा पक्का, हा विचार पक्का करत असताना मतदार निश्चितपणे हा विचार करणार आहे की तुम्ही आमच्याकरता काय केलंय आणि त्यावरूनच तो पुढे मत देणार आहे, यात काही एक शंका नाही.
हो,
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
आता एकट्या एकट्याला बोलवा जरा एकदा.